हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे सिंहगड परिसरामध्ये आणि सिंहगड म्हणलं की आपल्याला सगळी मावळची खाद्यसंस्कृती आठवते. पिठलं भाकरी, खेकडा भजी, मटकीची उसळ, हे सगळं सगळं तुम्ही माझ्या चॅनेलवरती बघितलेलं आहे. पण आज आपण बघणार आहोत मटका दही कसं बनतं ते. तुमच्या सगळ्यांची खूप डिमांड होती की आम्हाला मटका दही बघायचंय, मटका दही बघायचंय. पण मला साहेबांनी सांगितलं की जर मटका दही बघायचं असेल तर त्याची एक प्रोसिजर आहे आणि त्यातली कोणतीही स्टेप वगळून चालत नाही, त्यामुळे वेळ काढूनच यावं लागेल. त्याप्रमाणे मी तुमच्यासाठी वेळ काढून आलेली आहे आणि तुम्ही सुद्धा ही सगळी प्रोसिजर नीट बघा, म्हणजे तुमचंही मटका दही मस्त होईल. चला तर मग. साहेबू, येऊ का?
हा, या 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 या.
<laughs> कसे आहात तुम्ही?
हा, आहे बरे आहे, चांगले आहे, छान आहे.
तब्येत पाणी चांगले?
हो, एक नंबर तब्येत आहे.
<laughs>
हो, आता तुम्हाला पाहिल्यावरच भजी तयार केले आणि घेऊनच आलो.
अच्छा, मला बघितल्या बघितल्या भजी केली.
हो, भजी तयार केली.
बाबा, you are so kind खरंच.
हो.
आ हा हा हा, मस्त ही खेकडा भजी आणि ही कांद्याची चटणी.
कांद्याची.
पण आज ना मी ही भजी खाणार आहे, पण मला मटका दही कसं बनतं हे पण बघायचंय.
हो, धावणार ना.
अगदी व्यवस्थित, म्हणजे आम्ही पण बनवू शकतो, आमचं चुकणार नाही नक्की.
व्यवस्थित, अगदी एक नंबर. हो, बनवू शकता तुम्ही. नाही चुकणार. नक्की.
चालेल, मी भजी खाते, मी मला दाखवा कसं बनतं ते.
हो हो, चालेल. ताई, एक कस्टमरनी खाल्लेलं दह्याची मडकी आहेत म्हणून आत आतमध्ये नेऊन स्वच्छ धुवून घे.
म्हणजे ही मडकी तुम्ही धुवून वापरता, यूज अँड थ्रो नाही आहेत बरं का.
धुवून वापर.
आपण ही जी मडकी स्वच्छ केली तर त्याला साबण वापरलाय का?
साबण वापरत नाही त्याला, घासणी आणि पाणी असं धुवूनच स्वच्छ करायचं.
का बरं?
साबणाचा वास राहील ना त्याला.
अच्छा, मग ते दही बरोबर नाही लागणार, म्हणून त्याला फक्त घासणीने आणि पाण्याने स्वच्छ करायचं.
हो, बरोबर नाही लागणार. हो, घासणी पाणी स्वच्छ करायचे.
अच्छा, आता काय करायचंय?
आता भोगल्यामध्ये पाणी ओतून मडके टाकायची आणि उकळून घ्यायची चांगली.
अच्छा,
संतू धावरे त्यांना.
हे बघा, हे पाणी टाकलं एक मग.
हां,
त्याच्यात मडके टाकायचे.
अच्छा, असं तोंड खाली करून टाकायची का?
हा, तोंड खाली करून टाकायची.
ओ, म्हणजे पाणी उकळलं की ते आत शिरतं.
पाणी एवढंच पुरे काय?
हा, एवढंच कम का इथपर्यंत येतं. चालू गॅस असला ना, उकळ्या फुटत्यात नाही इथपर्यंत येतं पाणी.
हां. अच्छा, मग चांगली स्वच्छ होतात ती.
हां हां, एकदम स्वच्छ होतं.
मग एवढं पाणी पुरतं.
एवढं पाणी पुरतं.
अच्छा,
जास्ती टाकल्यावर मग उतं जातं ते.
उतू जातं.
हां.
ओके.
हे आता झाकणी ठेवायची, नंतर उकळी आल्यावर झाकणीपर्यंत येतं आहे पाणी.
अच्छा, असं आहे का?
हां हां,
म्हणजे त्याच्यावरती कंपल्सरी झाकणी ही ठेवायचीच.
ठेवायची.
अच्छा. ही मडकी जी आहे ती किती वेळ उकळायची आहे?
हे आमच्या मोठ्या गॅसवर पाच मिनिट लागतात.
हां.
जर घरच्या गॅसवर जर उकळायचं म्हणला तुम्ही तर तुम्हाला दहा मिनिट लागतात.
हां. अच्छा, यांचा जो गॅस आहे ना तो हाय फ्लेमचा आहे, त्यामुळे पाच मिनिटं पुरेशी आहेत. पण घरच्या गॅसवरती आपल्याला दहा मिनिटं लागतील.
आता ती झाकण खाली आलेलं आहे, उकळी बघा तुम्ही.
उकळी आली?
हा, आली.
तुम्हाला कसं कळलं?
आम्हाला आवाजाने कळते.
आवाजाने कळतं?
हां हां हां.
अच्छा, एवढे तुम्ही माहीर आहात? दाखवा बरं मला. अय्या, खरंच की ग्रेट.
हे गॅस बंद करतो.
हां.
हे जे गरम पाणी आहे ना ते फेकून देतो आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतो.
हां. हां. अशा रीतीने संतोष दादाने मडकी चांगली उकळून मस्तपैकी पुसून दिलेली आहे. आणि खरं सांगते, ताटाला पण त्याची अजून गरमी आहे. आता काय करायचंय?
आता ह्यातमध्ये आपण गरम दूध करायचं, उकळून घ्यायचं.
हां. हां.
कोमट झालं की त्यात मुरवण टाकायचं थोडंसं आणि मडकी भरून झाकून ठेवायची आणि उद्या सकाळीच काढायची.
हां. अच्छा, दाखवता का?
हो.
व्ह्युअर्स, मुरवण म्हणजे विरजण.
हे दूध घरच्या म्हशीचं आहे आमच्या.
हो.
हो.
अच्छा, याला असं दही बनवायचं मडक्यातलं घट्ट, तर त्याला म्हशीचंच दूध पाहिजे.
हो. घट्ट. म्हशीचं दूध पाहिजे.
आमच्याकडे तर काय अशा घरच्या म्हशी नसणार आहेत.
नाही, पण तुम्हाला मग बाजारातून घ्यायचं ठरलं तर म्हशीचं दूध मिळतं.
ते म्हशीचंच घ्यायचं, गाईचं दूध चालत नाही.
हो. नाही नाही, गाईचं दुधाचं दही पिवळं होतं.
का बरं? पिवळं होतं.
हो.
अच्छा, मग म्हशीच्या दुधाचं छान पांढरं शुभ्र होतं.
पांढरं पांढरं शुभ्र.
आणि आम्ही कोणत्याही कंपनीचं पण म्हशीचं दूध घ्यायचं चालेल.
म्हशीचं पाहिजे.
आणि हे किती लिटर आहे?
हे एक लिटर आहे.
एक लिटर दूध.
हो, एक लिटरमध्ये दहा ते बारा मडकी लागतात.
दहा ते बारा मडकी लागतात.
हो.
दादा, हे किती वेळ उकळवायचंय?
आता ते गॅस मोठा आहे, पाच मिनटं लय झालं त्याला.
अच्छा, म्हणजे ते नेहमीप्रमाणे वर येईपर्यंत उकळवायचं.
हां, हो, उकळायचं,
ते असं वर आलं की गॅस बंद करायचं.
बंद करायचं.
आता ही उकळी फुटली, आता गॅस बंद करून घेतो.
दूध वरती आल्यानंतर गॅस कमी केला आणि त्याच्यामध्ये उकळी चांगली फुटून दिली. अजून दोन मिनिटं चांगली व्यवस्थित ती उकळी येऊन दिली आणि मग गॅस बंद केला.
आता हे दूध आहे ना गार पाण्यात ठेवून देतो.
हे उकळी फुटलेलं दूध त्यांनी एका मोठ्या टबामध्ये गार पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे गरम पातेलं ठेवलेलं आहे. हे किती वेळ आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे?
हे आपण आता गार पाण्यात ठेवले ना, तर ते पाण्यात हात घालून बघायचं, पाणी गरम झालं की दूध गार होणार.
हो. अच्छा, असं आहे का?
वास आहे,
म्हणजे ते दुधात बोट घालायची गरज नाही.
गरज नाही लागत.
पाणी गरम झालं, दूध बरोबर झालं आणि मग त्याचं आपण विरजण लावायचं.
विरजण लावायचं, मुरवण लावायचं.
काय मुरवण, मुरवण लावायचं.
हो,
हे दूध का हलवताय तुम्ही?
हे थोडंसं गरम आहे ना, ते गार होण्याकरता थोडंसं फिरवायचं त्याला, म्हणजे ते लवकर गार होणार.
अच्छा, हां, झालं.
झालं.
अरे वा. पण मला एक विचारायचंय की तुम्ही असं बोट घालून बघता म्हणजे किंवा आम्ही पण बघितलं तर ते दूध फाटायचा संभव नाहीये का?
नाही नाही, हात चांगले स्वच्छ असल्यावर कसं फाटल?
अच्छा, हात स्वच्छ धुवून मगच हे काम करायचं.
हो हो
अच्छा, माझे हात स्वच्छ आहेत, मी एकदा चेक करू का?
हो हो, करा.
कारण त्याशिवाय खरंच नाही मला कळणार, त्यामुळे मला हे करावं लागेल.
हो, बघ बघा घेऊन.
हां, अगदी कोमट.
झालं कोमट.
हो, एकदम, म्हणजे अजिबात चटका लागत नाहीये, काही नाहीये.
हो
आणि हे पाणी पण तेवढंच कोमट झालेलं आहे.
हो.
व्ह्युअर्स, दूध अगदी कोमट आहे, म्हणजे बोटाला जस्ट असं गरमसर जाणवतंय. ते उकळतं कढत वगैरे बिलकुल नाही, फक्त गरमसर, त्याच्यामध्ये एक अशी धुगधुगी आहे, गरमी आहे, एवढंच ते गरम आहे.
संतोष, त्या दह्याचा आता विरजण लावून शनी दुधाला घे आणि दही लावून त्यांना दाखव कसं लावतो ते.
आता हे मुरवण आहे, थोडं कोमट घ्यायचं, हे वाटीत टाकायचं.
हां. हां. हां.
हे वाटीत थोडं दूध घ्यायचं,
हां.
त्याला असं असं करून चोळायचे, चोळून दूध हलवून घ्यायचं आपलं.
हां. अच्छा, आता या एक लिटर दुधाला एवढंसं पुरे?
हा पुरण.
अच्छा. संतोष दादा, आता तुम्ही एक लिटर दुधाला अगदी पाव चमचा असं ते दही लावलेलं आहे, पण समजा पाच लिटर दूध असेल तर किती लावायचं?
हां, तेवढंच लावायचं.
तेवढंच?
हां, तेवढंच तेवढंच.
किती दूध असलं तरी तेवढंच, तरच ते छान होतं.
हां हां, आंबटपणा येत नाही.
अच्छा. अच्छा, मग दूध म्हणजे ते दही गोड राहतं.
हां, गोड राहतं. आता मडकी भरून घेतो.
एक लिटर मध्ये तेरा मडकी दही लावलेले. आता हे लावून पूर्ण झाले, याला आता झाकण लावून पॅक ठेवायचं आणि उद्या सकाळीच काढायचं.
एक लिटर दुधामध्ये तेरा मडकी भरून झालेली आहेत. आता ही त्यांनी जी मडकी आहेत ना ती एका खोल पातेल्यामध्ये ठेवलेली आहेत. आता ती ते पॅक करणार आहेत. ते कसं पॅक करतात ते आपण बघूया.
आता हे दही एक बाजूला साईडला ठेवायचं आणि उद्या सकाळी साडेआठ वाजता खोलायचं.
हां, अच्छा, मग दही लागलेलं असेल का?
लाग लागलेलं असतं नक्की.
नक्की, Without fail?
हो हो हो.
बघा. अच्छा, आता मला सांगा की ही जी तुम्ही मडकी वापरता तर ती आम्हाला पण तशी मडकी हवी आहे.
पण ते खेड शिवापूरला जावं लागेल आपल्याला, तिथं बनवले जाते.
मग जाऊयात ना, आम्हाला दाखवा ना की आम्ही कशी मडकी निवडली पाहिजे, आहे ना?
हो हो मग हो, छान लागेल.
आम्ही एक चार चार मडकी घेऊन ठेवली तरी आमचं दही छान लागेल ना. मग जायचं का खेड शिवापूरला?
चला की जायचं तर जाऊन येऊ, चला.
चला.
का बाप्पू, बरं आहे का?
बरे बघा बरं चाललंय, बरे बरे, छान आहे.
काय चाललंय? बरं आहे ना?
हो छान आहे.
आता लय दिवसांनी गाठ पडली तुमची ना आमची.
काय आता आलं तर यायलाच गावानं काय.
हा, नाही तर तिथं आपलं होतो तेव्हा सारखे का.
हो, सारखं चालू. बरं का ताई, हेच आपले साधू कुंभार याची मडकी वगैरे बनवतात, यां यांच्याकडूनच आपण नेतो.
हां, अच्छा, तुमची मडकी हेच बनवतात का?
हो हो.
नमस्ते दादा. साधू दादांच्याकडे चुली आहेत, माठ आहेत. हे बघा किती मस्त मस्त सगळं आहे.
हे आम्ही मडकी बनवतो दह्यांकरता, आणि दह्यांकरता मडकी बनवली की या भट्टीमध्ये आम्ही भाजून घेतो आणि भाजल्यानंतर एका गिरायकाला देतो.
हां, ह्या दह्याच्या मडक्यामध्ये वेगळेपणा काय?
वेगळं म्हणजे भाजल्यावर त्याच्यात थंड राहतं आणि गार राहिल्यानंतर गिरायक काय करतं, प्यायला घेतंय.
हां,
मग प्यायल्यानंतर परत माघारी देतंय त्या माणसांपाशी. ही फोडी बिडीत नाही जास्त करून, परत ते गिरायकाला परत धुवून देतात.
अच्छा, हे पटकन फुटत नाही.
आणि थंड लवकर फुटत नाही, आपटलं तर फुटणार ना.
हां, पण
हा, ते काय आपण काचेचंच भांडे आहे, हा. दुसरं काय दवा असं वाजवलं तर खणखणीत वाजलं पाहिजे ना, आहे का?
हो, पण हे असं
अगं तसं हा चांगलं पक्क झालं.
म्हणजे हे चांगलं आहे.
हा अशी हा, मग दुसरं काय, पक्क असं झालं तरच खरं म्हणायचं.
अच्छा, मग सिंहगडावर जेवढी दह्याची मडकी मिळतात ती सगळी तुमच्याकडनं जातात.
हम्म. हा हाय, माझ्याकडून शिकूनच जातात.
अरे वा, मस्त.
हम्म. हा, मग
आणि हे एक मडकं कितीला देता तुम्ही?
हे मडकं सहा रुपयाला एक देतो, म्हणजे सहाशे रुपये शेकडा.
सहा रुपयाला आहे. सहाशे रुपये शेकडा.
शेकडा हा.
आणि हे आपल्या गावाचं नाव काय आहे?
शिवापूर.
अच्छा, आणि शिवापूरमध्ये समजा माझे लोक आले, आमचे व्ह्युअर्स, त्यांना हे मडकं हवंय हां दह्याचं, तर काय विचारायचं?
हम्म. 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 हम्म.
साधू कुंभार कुठे राहतात?
साधू, हा साधू कुंभार.
आणि मग ते बैरीच्या मंदिराच्या शेजारी.
हा, भैरोबाचं मंदिराच्या पाठीमागं साधू कुंभाराचं घर आहे, तिथं समजे मडकी भेटतात.
अच्छा, मग
हा, दुसरं काय चुली म्हणलं तरी भेटतात, मडकी भेटतात, पाण्याचे गार पाण्याचे माठ भेटतात.
अच्छा, मग माझे व्ह्युअर आले व्हिडिओ पाहून तरी तुम्ही त्यांना सहा रुपयाला एक मडकं देणार, जास्त पैसे नाही घेणार.
हं. हा, सहा सहा रुपयाला. नाही नाही, सहाशेच रेट चालू आहे, रेट घेणार.
<laughs> अच्छा
हा, दुसरं जास्त वाढवणार नाही त्याच्यामध्ये ना, अशी भानगडी दुसरं.
अच्छा, बरोबर आहे, सहा रुपयाला एक मडकं.
हा, सहा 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 रुपये <laughs>
वा वा, मस्तच. साधू दादांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीये. जर तुम्हाला अशी दह्याची मडकी हवी असतील तर तुम्ही खेड शिवापूरला येऊन शिवापूर या गावामध्ये यायचं आणि तिथे साधू कुंभारांचं घर विचारायचं. भैरोबाच्या मंदिराच्या मागं त्यांचं हे आहे आणि तिथे तुम्हाला ही मडकी सहा रुपयाला एक प्रमाणे मिळतील.
पाठीमागं.
आणि खरं सांगते, मडकी घेऊन ठेवा कधी आला तिकडे तर, कारण आता ही कला यांच्याबरोबरच लुप्त होईल. आता अशी मडकी बनवणारं कुणी राहिलेलं नाहीये. व्ह्युअर्स, ही दह्याची मडकी कुठे मिळतात, कशी केली जातात हे सगळं मी तुम्हाला दाखवलं. आता उद्या सकाळी साडेआठ वाजता दही तयार होणार आहे आणि ते तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून मी आज साहेबूंच्या घरीच मुक्कामाला आहे. व्ह्युअर्स, आपण ही दह्याची मडकी घेतल्यानंतर लगेच काही ती धुवून वापरायला घ्यायची नाहीये, त्याच्यासाठी एक प्रोसिजर आहे. आणि हे आहेत साहेबूंचे बंधू पंडित यादव आणि ते आपल्याला हे मडकं दही लावायच्यासाठी कसं तयार करायचं ते दाखवणार आहेत. दाखवणार ना?
हा, दाखवतो. ह्यो तांदळाचा पेंडा आहे. ह्याच्यामध्ये मडक्यामध्ये पाणी ओतायचं.
हां
हे असं हे बघा, असं पाणी ओतायचं. हे बघा, असं पाणी ओतलं की असा पेंड्याने साफ करायचं असं.
हां हां. अच्छा.
हां, साफ केलं की हे धुवून टाकायचं, ओतून द्यायचं पाणी.
हां
आता हे धुवून पेंड्याने झालं. आता आतमध्ये चुलीवर कसं जाळायचं ते दावतो तुम्हाला.
हां. हो, चला. अच्छा, हे दूध टाकायचंय का त्याच्यात?
हा, दूध टाकायचं.
आणि किती टाकले दूध?
त्याच्यात दूध आतपाव टाकले.
आत पाव, म्हणजे ते मडकं पाव भरेपर्यंत दूध टाकले.
हा, हे दूध आटून द्यायचं मडक्याला, मग त्याचा जी कोरडपणा आहे ते जातो.
हां. अच्छा.
कोरडपणा, आणि मग कोरडपणा गेला की मग ते दूध सगळं आटलं की परत ह्या पेंड्याने धुवायचं आणि मग त्यातमध्ये इरजण लावायचं दह्याचं.
हां. अच्छा. हो. तुम्ही आता जे दूध घातलंय ते गाईचं घातलं की म्हशीचं?
आता दूध हे म्हशीचं आहे आणि जरी तुम्ही गाईचं दूध घातलं ना आटवलं तरी काही फरक पडत नाही.
अच्छा.
अच्छा, एकच असतं दूध हे.
हो ना.
हां.
आणि मग हे झालं की काय करायचं? हे
हे आता आटलं की याला परत घासायचं.
हां, घासायचं.
घासायचं आणि परत संध्याकाळून ज्या टायमाला दही लावायची आपल्याला त्या टायमाला गरम करायचं.
हां हां, ते उकळायचं.
हा, उकळायचं.
हां,
हा, उकळायचं आणि मग दही लावायचं.
मग दही लावायचं.
हा.
अच्छा. अहो ते दूध खाली आलं ते चालतं का?
चालतं चालतं.
ते उतू जाऊन ते झालं तरी चालतं?
चालत चालतं.
अं, दादा, तुम्ही असे फुंकर मारताय आणि त्याला असं खाली बसवताय, ते असं वर येतंय आणि तुम्ही फुंकर मारताय, तर आम्ही ते असं चमच्यानी केलं तर चालेल का?
हां. हां. चालेल की, त्याला काही नाही, चालतं की. आता हे दूध आटलंय, आता ह्याला गॅस बंद करून बाहेर नेऊन घासून घेणार.
हो.
याला आमच्या गावाकडं म्हणतात हे मडकं आसवलं.
अच्छा, हे बघा किती मस्त झालंय हे मडकं. तरी पण अजून एक प्रोसिजर बाकी आहे आणि ती मगाशी दाखवली आहे की हे पातेल्यात घालून उकळून घ्यायचंय आणि मगच याला दही लावायचंय. व्ह्युअर्स, साडेसात वाजून गेलेले आणि साहेबूंनी सांगितलेलं आहे आठ साडेआठ वाजता हॉटेलवर जायचंय.
चला ताई, झाली का झोप?
हो झाली.
हो, आता आपल्याला निघालं पाहिजे, दही बघायला हॉटेल.
जायचंय ना हॉटेलवर?
हो हो, चला.
मी तयारच आहे. अहो मला रात्रभर झोप नाही आली, ते दही झालं का नाही, झालं का नाही याच्यासाठी.
हो हो, चला.
चला चला. दही लागलं असेल ना?
हो, एक नंबर दही लागणार, दही का लागणार नाही?
हो.
आता हे पन्नास वर्ष झालं हाच व्यवसाय करतोय ना आपण.
कशावरून? अच्छा, दाखवा.
हो, दाखवतो ना तुम्हाला. हे घेऊन बघा, एक टेस्ट करून बघा खाऊन शानी कसं काय झालंय ते.
माय गॉड, हे बघा हे कसं मस्त दही लागलंय. बापरे, काय घट्ट आहे. अगो हे पडतंय. नाही नाही, पडत नाही, यातनं थेंब सुद्धा येत नाहीये पाण्याचा. अच्छा, हे त्यांनी मला दिलंय म्हणून असेल. आपण सगळीच नाही, बिलकुल नाही. हे बघा, हे बघा, काय घट्ट दही, घट्ट एकदम. हा, कालपासनं जी या दह्यावर मेहनत चालली आहे ना, तर खरं सांगू माझं दही झालेलं आहे. मी तुम्हाला ना टेस्ट करून सांगते.
हा, खरवसमध्ये चमचा खूप असल्यासारखं वाटलं. हम्म. वा, अप्रतिम. आणि असं गोडूस, खूप सुंदर चवीचं दही आहे, बिलकुल आंबट नाही आहे. मी खरंच सांगते, तुम्ही नक्की ना हा सगळा उद्योग करून हे दही ट्राय करा. या दह्यासारखं दही नाही. आणि हो, एक खूप महत्त्वाचं सांगायचं राहून गेलेलं आहे, ते म्हणजे सायबूंच्याकडे सायबूंच्या शेतात पिकवलेला अतिशय उत्कृष्ट दर्जाचा अप्रतिम गोड चवीचा आणि सुंदर वासाचा असा इंद्रायणी तांदूळ उपलब्ध आहे आणि तोही अतिशय रास्त आणि स्वस्त दरात पंचावन्न रुपये किलो. तुम्ही जर का इकडून गेलात तर जरूर एक कट्टा यांच्याकडनं घ्या, कारण असा इंद्रायणी तांदूळ इतक्या चांगल्या भावामध्ये नाही मिळत. हे तांदूळ घ्यायला तुम्ही कुठे याल तर कोंढणपूरला त्यांचा ढाबा आहे, त्याचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे तुम्ही फोन करा आणि येता जाता कधीही या रस्त्यावरनं आलात तर त्यांच्याकडनं तांदूळ नक्की खरेदी करा. खूप सुंदर,
कसं वाटलं दही तुम्हाला?
अतिशय अप्रतिम.
अजून एक घ्या, अजून एक घ्या.
<laughs> घेते घेते साहेबू, मी तुमची खूप खूप आभारी आहे.
हो हां. हो हो
खूप thank you. तुम्ही इतकं मनापासून हे दही शिकवलं ना.
हो
खरं सांगू, ते कुंभाराची पिढी, तुमची पिढी, याच्यानंतर हे असं दही कोण खायला घालेल की नाही ही शंका आहे, खरंच शंका आहे.
हो हो. नाही, याचा पत्ताच नाही. हो.
पण तुम्ही हे निष्ठेने हे व्रत घेतलंय आणि हे आम्हाला पण शिकवलं, त्याबद्दल मी खूप ऋणी आहे तुमची, खूप ऋणी. Thank you.